भिलार या पुस्तकातील गावात भरलेल्या अखिल भारतीय मराठी बालकुमार साहित्य संमेलनाचा तिसरा आणि शेवटचा दिवस आहे. सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या निसर्गसंपन्न भिलारे गाव फक्त पुस्तकांचं गावच नाही तर स्ट्रॉबेरीचंही गाव आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे पहिली स्ट्रॉबेरी वाईनची निर्मिती देखील इथंच झाल्याचा दावा केला जातो. साहित्य संमेलनाचा आजचा शेवटचा दिवस सर्वांनाच या साहित्य संमेलनाची या गावाची हुरहुर लावणारा ठरणार आहे. साहित्य संमेलनाच्या शेवटच्या दिवशी संध्याकाळपर्यंत रंगारंग कार्यक्रमांची मेजवानी रसिक बालकुमारांसाठी असणार आहे. आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी सुस्मिता भदाणे यांनी.
निसर्ग सौंदर्यानं नटलेलं भिलार हे गाव पुस्तकांचं गाव म्हणून नव्यानं आपल्या समोर आलं आणि याच पुस्तकांच्या गावामधल्या स्ट्रॉबेरीच्या मळ्यात सध्या आपण आहोत आणि अवतीभोवती सगळीकडे तुम्हाला लाल चुटूक स्ट्रॉबेरी आणि घरोघरी पुस्तकं पाहायला मिळतात. इथे आल्यानंतर तुम्हाला स्ट्रॉबेरीचा गोडवा मिळतो आणि पुस्तकं मिळतात. काय सांगाल याविषयी?
पुस्तकाच्या गावात आता आल्यानंतर तुम्हाला स्ट्रॉबेरी तर मिळतेच नेहमी, पण आता जेव्हा इथे पुस्तकांचं गाव झाल्यानंतर आणि या पार्श्वभूमीवर आता जेव्हा बालकुमार साहित्य संमेलन इथे सुरू झालेलं आहे, त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणून जी मुलं येत आहेत, अनेक वाचक नवीन मिळत आहेत आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये वाचनाची वाढ होण्यासाठी याचा उपयोग होईल असं वाटतंय.
काय सांगाल?
अ, साहित्य संमेलनामुळे ॲक्च्युली आम्ही असा प्रयत्न करतो की स्ट्रॉबेरीबरोबर मुलांना पुस्तकांची आवड निर्माण व्हावी आणि सगळ्यात कानाकोपऱ्यातनं अ, ह्या भागामध्ये मुलं येतात. इथे रेसिडेन्शियल स्कूल्स भरपूर असल्यामुळे त्या मुलांना पुस्तकांची गोडी निर्माण करण्यासाठी ॲक्च्युली बाल साहित्य संमेलन म्हणा किंवा पुस्तकांच्या गावाचा आम्हाला उपयोग होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मुलांना स्ट्रॉबेरीमध्ये बसून पुस्तकं वाचायला फार आवडतात. मुलं असो किंवा मोठी असो किंवा अ, अ, लहान थोर असो, सगळ्यांनी याचा आनंद घेतला पाहिजे. आणि आता बालसाहित्य संमेलनातनं ते आणखी क्लिअर झालं की लोकांना वाचनाची आवड निर्माण व्हायला लागली आणि तोच आमचा उद्देश होता.
मुळात भिलार हे गाव जे आहे ते पहिलं निर्मल ग्राम होतं आणि या गावाची दुसरी एक ओळख जी आहे ते आज आपण झी चोवीस तासच्या मार्फत अनेकांना करून देणार आहोत. पहिली स्ट्रॉबेरी वाईन जी आहे ती याच ठिकाणी बनली आणि माझ्या समोर आता तुम्ही बघतायत ते लाल लाल असे छान गोड स्ट्रॉबेरी आणि वाईन जी आहे ती पहिली वाईन ज्यांनी बनवली अ, ते आपल्यासोबत आहेत. कशा पद्धतीने दादा तुम्ही सांगाल की ही जी पहिली वाईन आहे तुम्ही दोन वर्षांपूर्वी बनवली, कसा प्रवास होता हा?
खऱ्या अर्थानं स्ट्रॉबेरीचं उत्पादन या भिलार गावामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात घेतलं जातं आणि देशभर निश्चितपणानं याची मागणी होती आणि त्याचा मालाचा उठाव व्हावा ही निश्चितपणानं संकल्पना आम्हा सर्व मंडळींच्यामध्ये होती. विविध प्रकारे ज्या ज्या मालाची उत्पदा वाढेल असा दृष्टिकोन नजरेसमोर ठेवून निश्चितपणानं काहीतरी वेगळं निर्माण केलं पाहिजे. जशा पद्धतीनं जॅम, जेली, आईस्क्रीम याच्यामध्ये स्ट्रॉबेरीची उत्पकता ही निश्चित उपयोगाला येते, तशा पद्धतीनं याच्यापासून जर वाईन निर्माण झाली तर शेतकऱ्यांचा मालही निश्चितपणानं उठला जाईल आणि एक वेगळा आनंद या ठिकाणी निश्चित येणाऱ्या पर्यटकांना मिळेल.
या व्हिडिओ जर्नलिस्ट रवी चव्हाणसह सुस्मिता भदाणे, सातारा, भिलार.